15/8 पासून आपण हे 23 पासून पाठपुरावा करतो.
नमस्कार. आज हडसर ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, खामगाव सोसायटीचे संचालक आणि आम्ही सर्व ग्रामस्थ आज आमची हडसर ग्रामपंचायतीची कोटमवाडी जी आहे त्या कोटमवाडीमध्ये जाण्या येण्यासाठी बसची सुविधा नाही आणि म्हणून गेली 2 वर्षे आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. बसचे जे आताच मगाशी राजूंनी सांगितलं तसं महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन 2 वेळा स्पॉट पाहणी केली, परंतु जे सीतेवाडी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या मधून कोटमवाडीला जाण्यासाठी रस्ता आहे आणि त्या सीतेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती अतिक्रमण झालेलं आहे आणि याबाबत ते अतिक्रमण सदरचं काढावं म्हणून आम्ही गेली 2 वर्षे सातत्याने तहसीलदार साहेबांकडे आणि पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा करत आलेलो आहोत. मागील 3 महिन्यापूर्वी तहसीलदार साहेबांनी सुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले, त्याच्यानंतर ती चौकशीसुद्धा झालेली आहे. आता प्रश्न हा राहिला आहे, चौकशी झालेली आहे परंतु अतिक्रमण काढणार केव्हा आणि बस येणार केव्हा हा खरं तर आता मूळ मुद्दा राहिलेला आहे. आणि म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये आज पुन्हा एकदा सर्वजण आलेलो होतो. आज जुन्नर तालुक्याच्या नायब तहसीलदार राजकर मॅडम यांनी आम्हाला आश्वासित केलं की उद्या त्यांचे अधिकारी तिथे त्या ठिकाणी पाठवून सदरच्या जे अतिक्रमण आहे त्यांना रितसर नोटीस दिले जातील आणि नोटीस दिल्यानंतर त्यांनी जर त्या नोटिसाला उत्तर असं व्यवस्थित जर काही त्यांचं आलं नाही तर त्या कारवाई करायला तयार आहेत अशा पद्धतीचं त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलेलं आहे. परंतु ग्रामस्थांचं असं मत आहे की गेले 2-2.5 वर्ष आम्ही सातत्याने त्या बससाठी पाठपुरावा करत आहोत. कोटमवाडी 1000 लोकांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली आमची ती वस्ती आहे. त्या ठिकाणी 100 लहान मुलांपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतचे 100 आणि 125च्या पर्यंत मुलं शिक्षण घेतात आणि त्यांना जाण्या येण्याचा प्रश्न तर आहे, परंतु आता आपण पाहतोय आपल्या पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये बिबट्याचं अतिशय वातावरण खूप अशा प्रमाणात बिबटे आहेत आणि जे जे अंतर आहे कोटमवाडी आणि शेतेवाडीचं बस स्टॉप ते अंतर साधारणतः 2-2.5 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या अंतरामध्ये झाडं, जंगल आणि हे असल्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी भयभीत होतात. साधारणतः जे वृद्ध लोक असतात ते सुद्धा जाण्या येण्याला भयभीत होतात आणि म्हणून त्या वस्तीपर्यंत बस जावी ही आमची माफक अपेक्षा आहे. आणि त्याकरता जुन्नरचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके साहेब असतील किंवा गट विकास अधिकारी चन्नावर साहेब असतील आणि तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे असतील, या सर्वांच्या पुढे आमची मागणी आहे की आमची बस चालू करण्यासाठी जे सीतेवाडी ग्रामपंचायतीने अतिक्रमण केले, मुख्यतः सीतेवाडी ग्रामपंचायत कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण काढलं जात नाही. यासाठी सीतेवाडी ग्रामस्थ, सीतेवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी तो पुढाकार घ्यावा अशी आमची विनंती आहे. आणि ह्या लोकांनी वरून प्रशासनाने सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करावी अतिक्रमणवरती आणि ते अतिक्रमण काढून आम्हाला तो रस्ता मोकळा झाला तर ती आमची बस आहे ती कोटमवाडीपर्यंत जाईल, हीच आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगतोय.
निवेदनचा फोटो. 15.